खामगावच्या सर्व गणमान्य व्यक्तींचा मी इथं शब्दसुमनाने हार्दिक स्वागत करतो. तसेच मंचावर उपस्थित सर्व सत्कार मूर्ती व आपले प्रमुख अतिथी यांचं सुद्धा इथं आपण.
रावसाहेब रावसाहेब नगराध्यक्ष पदग्रहण या समारंभाला उपस्थित माननीय आकाशदादा फुंडकर, कामगार मंत्री, Maharashtra राज्य, नवनियुक्त माननीय नगराध्यक्ष सौ अपर्णाताई सागर फुंडकर यांचं सुद्धा मी या ठिकाणी स्वागत करतो. सर्व मान्यवरांचं या ठिकाणी
एकच वादा.
धन्यवाद. यानंतर माननीय विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पदग्रहण समारोह स्वीकारावा.
आज पदग्रहण सोहळ्यानिमित्त आज पदभार सांभाळलेला आहे. आज काय सांगाल? वर्कर म्हणून थोडं.
आज खामगाव नगर परिषदेचा पदग्रहण सोहळा माझा तसेच माझ्या सहकारी नगरसेवकांचा पार पडलेला आहे. अतिशय छान अशा स्वरूपामध्ये सगळ्यांनी इथे सह सहभाग दाखवले आहे. खामगावचे नागरिक, सगळे पदाधिकारी, प्रशासकीय अधिकारी या सगळ्यांनी मिळून आज इथे हा सोहळा पार पाडण्यात आलेला आहे. आज नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारताना मला जबाबदारी त्याचप्रमाणे कृतज्ञता जाणवत आहे. कृतज्ञता सर्वांसाठी की ज्यांनी मला ही जबाबदारी दिली, त्याचप्रमाणे मला निवडून आणलं आणि कार्यकर्त्यांविषयी कृतज्ञता की त्यांनी अहोरात्र प्रयत्न करून हा विजय घडवून आणलेला आहे. त्याचप्रमाणे जबाबदारी प्रत्येक त्या नागरिकाप्रती की ज्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून ही खामगावाची सूत्र आमच्या हात माझ्या तसेच माझ्या सहकारी नगरसेवकांच्या हाती दिली आहेत. आम्ही पूर्ण प्रयत्न करू की खामगाव एक स्वच्छ, सुंदर, आधुनिक आणि विकसित असं खामगाव सगळ्यांना देण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू आणि खामगाव शहरातील प्रत्येक नागरिकाच्या समस्या सोडवण्यावर, त्यांच्या ज्या प्राथमिक गरजा आहेत त्या पूर्ण करण्यावर आमचा पूर्णपणे प्रयत्न राहील.
नाही, खूप आनंदाचा दिवस आहे. ज्या अपेक्षेने, ज्या विश्वासाने जनतेने भारतीय जनता पार्टीला एक मोठा आशीर्वाद खामगावमध्ये दिला, एक मोठं मॅन्डेट मॅन्डेट दिलं, त्या अपेक्षेप्रमाणे आजचा हा पदग्रहण सोहळा इथे पार पडतो आहे. आणि या पदग्रहण सोहळ्याला सर्व खामगावातील गणमान्य व्यक्ती, नागरिक, पत्रकार बांधव, सर्व समाज घटकातील लोक इथे उपस्थित राहिले. मी त्यांचे आभार मानतो. आणि भविष्यात सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षांनी नम्रतेने या खामगावचा विकासासाठी कटिबद्ध झालं पाहिजे. सर्व लोकांची एक जनसेवक म्हणून सेवा केली पाहिजे आणि या खामगावला प्रगतिशील खामगाव, स्वच्छ, सुंदर एक आदर्श खामगाव बनवलं पाहिजे. या दृष्टीने त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्या आहेत. आज त्यांचा पहिला दिवस आहे, आजपासून त्यांचं कामकाज सुरू होईल. भविष्यात निश्चित या सर्वांच्या नेतृत्वामध्ये खामगाव बदललेलं आपल्याला दिसेल.